नवीन वर्षाच्या स्वागतासाठी ठाणे पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवरती आलंय. एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर ठाणे शहर वाहतूक पोलिसांच्या वतीनं विविध प्रकारे जनजागृती करण्यात येते. याचाच भाग म्हणून आज सकाळपासूनच वाहतूक पोलिसांच्या वतीनं सिग्नलवरती उभे राहून नागरिकांना मद्य पिऊन गाडी चालवू नका असे संदेश देणारे बँड हातामध्ये बांधण्यात आलेत. मद्यप्राशन करून वाहन चालवताना आढळल्यास कारवाई सुद्धा करण्यात येणार आहे.
थर्टी फर्स्ट आहे, त्यावर ट्रॉफिक विभागातर्फे अ, वे वेगवेगळ्या पॉईंटवर आम्ही अ, जे लोक रूल्स फॉलो करत नाही, ट्रॉफिकचे रूल फॉलो करत नाही, त्यांना रूल फॉलो करण्याबाबत आवाहन करत आहे. त्याचप्रमाणे कोणीही अ, दारू पिऊन वाहन चालवू नये, ज्याच्यामुळं अ, त्यांच्या जीवित जीविताचं हा- अ, नुकसान होऊ शकतं, त्यांचं जीविताचं खेळलं जाऊ शकतं. त्याचप्रमाणे इतरांनासुद्धा इजा होते, त्यांचाही जीव जाऊ शकतो. त्यामुळं त्यामुळं त्यांना आम्ही जागृत करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि सेफ्टी बेल्ट त्यांना देतोय. त्याचप्रमाणे जे ट्रॉफिक रूल आहे ते त्यांना त- समजावून सांगत आहोत.
अत्यंत चांगला असं इथे ट्रॅफिक पोलीसच्या माध्यमातून जे आहे ते नववर्षानिमित्त प्रदर्शन करण्यात आलं, लोकांची जनजागृती करण्यात आली. मी खरं तर सर्व पोलीस अधिकाऱ्यांना, सर्व पोलीस प्रशासनांना आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना मनापासून शुभेच्छा देतो की त्यांनी अशा प्रकारची जनजागृती जी आहे ते प्रशासनामार्फत असो व नागरिकांमध्ये पसरवण्याचं काम केलेलं आहे. आणि निश्चितप्रमाणे जरीही सरकारनी पहाटेपर्यंत आम्हाला परवानगी दिली असेल तरी आम्ही जबाबदारीने हा नववर्ष आपल्या आयुष्यात आणू, आपल्या राज्यात त्याचं पालन करू, अशा मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझं असं एक म्हणणं आहे की हे जे पोलीस साहेब काम करतायत ते खूप चांगलं काम करतात, की आजच्या दिवसाला जनजागृती झाली पाहिजे. तर माझा लोकांना एकच संदेश आहे की तुम्ही थर्टी फर्स्ट साजरा करताना थर्टी फर्स्ट साजरा करा, शेवटचा असं समजू नका. ह्याच्या पुढे थर्टी फर्स्ट भरपूर होतील, पण तुम्ही तुमची काळजी घ्या व इतरांची काळजी घ्या.